70,000.
81,000. 81,000.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला 4 मे रोजीचा अन्वर शेठ यांचा दावणीचा एक व्हिडिओ तुम्हाला अगोदर दाखवलेला आहे मित्रांनो. आता तुम्हाला अन्वर शेठ आणि छोटू शेठ यांचा लाईव्ह सौद्याचा व्हिडिओ दाखवणार यांच्या दावणीचा. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग तुम्हाला त्यांचा लाईव्ह सौदा दाखवतो.
केवढा?
काय मागाय ना आम्ही मागाय काही नाही, मागाय मागाय घेणार नाही.
मी काय म्हणतो, दुसरा मागे राहणार फक्त थोडा साडे तुम्ही नोट गई पुरं मोकळं झाले, उघडं झाले, उघडं झाले तुमने पटी.
घुंगडा आम्ही वय घे म्हणून आम्ही म्हणून मागिलाच म्हणून.
तर मी काय म्हणतो, तुम्ही नोट शा या पुढे या काका.
हा बस बस
हा चला बोला बरं.
तुम्ही किती सांगा काका?
85,000 रुपये सांगते ना मी.
तुम्ही हो.
70 सांगते ते बस घर वय घे
70 75 तर का ना
बापरे,
मग आता वरती आम्ही इच्छा आम्ही ते वर नाही चढा ते काय 75 नाही हो
75 वाला जोडी देईल नाही, 75 वाला. हा
बरं द्या 75 ले.
नाही.
नाही रे, अहो घाबरू नका. तुम्ही नोट मागल्याबद्दल धन्यवाद.
नोट नका लावा काका, रोख पैसा आहे तो.
काही विषय नाही. हा राहू दे ना, रोख का उधार आले का आपण?
रोख पैसा आहे, बैल बी चांगला आहे, ते नाही म्हणतो आम्ही. तुम्ही नोट नका माडो.
या पुढे या, या पुढे. बोल बर बोला.
जाऊ द्या शेंडी एक कोट द्या बस शेंडी बस.
हा या या बरं.
हा बस मग
71 72 काय दादा तुम्ही मागे राहणार, मजा कर राहणार मग तुम्ही.
काका ठोका, जाऊ द्या
मजाक मजा नाही
हा नाही
75 ले.
मग नाही रे 75
रे, 75 बैल देत नाही मी, घाबरू नका. बर मी काय राहणार, 71 72 तुम्हाला खोटा माना, 85 खोटा. तुमने मनपासून घ्या नाहीत का? हे 81,000 रुपये बैल ठेवतास का? फक्त तुमले द्या नाहीत मनीषा. हा बैल बी आहेत ना, नाव आहे दोन्ही बी आहेत.
बैल बी आहे, दादा बैल
हा नाही घाबरू नका, घाबरू नका.
चार जवळ मार्केट नाही दिसत ना.
हा
अरे तुमना तू नाही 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 नाही
ते पाय ना गुडघानी सूज गाडी गोडी ठोकाली बा एवढं समजून.
हा
सूज नाही, साध नाही, सूज राहते ना, लंगडा राहतात त्या कंपनी करी उन्हा असं कुठे गोमबट्टा भावरा नाही. तुम्हाला आत्मा बैल या तुम्हाला आत्मा बैला बैला कुठं आणले आला नाही तर मग बोला ना.
वासरे का वासरे वासरे ना ते वासरे सांगत कुठे मारणार दिसता
करा बाबा. 71 लेन 75 लेन येत दादा. मग ते म्हणणार मी काय बोला मग मजा नाही.
या बैल आहे का म्हणा मी शब्द घेता 75 काही नाही म्हणणार 75 ले बी तेच बी 71 कोटा आहे, तुम्हाला बी 81 कोटा
नाही रे
बर नाही रे, नाही रे, त्या बी राहणार
आहे. या 73,000 रुपयाला बैल तिथे जाऊ द्या तिकडे आधी. जाऊ द्या, आपलं सकाळी मागेल तसं ते शब्द 75,000 ठोका. जाऊ द्या, या आवाज द्या.
नाही रे. काय फायदा? 70,000 75,000. नाव सांगा तुमचं, नाव सांगा.
या हो इकडे, या पुढे या,
या इकडे उभं राहा, इकडे या,
या
जरा जरा या पुढे या ना
इकडे उभं राहा, या
या
दादा.
या उभं राहा, या इकडे, इकडून या तुम्ही दादा, तुम्ही इकडून या.
या पुढे या, पुढे थोडं पुढे. कुठले हो तुम्ही?
सांगा नाव सांगा तुमचं पूर्ण.
नाव सांगा का, गावचं नाव सांगा.
कुठले हो तुम्ही?
नांद्र.
नांदर.
हा उबन नांद्र.
नाव काय तुमचं?
कुठून घेणार आहे तुम्ही ना?
संजय दयाराम रवींद्र श्यामराव.
हा कुठले आहे ना?
असं आहे का? नाव सांगा तुमचं.
पूर्ण नाव सांगा.
संजय दयाराम पाटील
संजय दयाराम पाटील.
संजय दयाराम पाटील.
बरं,
कोणतं गाव?
नांद्र.
नांद्र्याचे.
नांद्रेचे आहे का?
फक्त 75,000 रुपयाला दिलेले. चार गिरेक होते पण जाऊ दे शब्दाला 76ला थाप मारलेली, 75,000 रुपयाचा सौदा झालेला आहे.
75,000 दिले. बरोबर, 75ला दिलेले. अरे वा, बरोबर
मारक्या पैशाची आपली बोली राहील, काहीच अडचण येऊ देणार नाही, त्यांना शब्द देतोय आपण.
बरोबर.
हा पसंत तुम्हाला मान्य आहे ना? हा दिले जा.
हा?
पुन्हा एकदा.
कमी मागणाराच घेतो, जो कमी मागतो तोच घेतो. हे मागताय 55,000 रुपयाला.
55ला मागताय का शेठ?
हा हा, 1.40 ला मागता इकडून फोडून आणि ते 55ला दोन मागता, मागू द्या.
हो.
बरं 95,000ला. बरं किती रुपयाला घेता? बरं 91,000. दादा 57 58 केलेले त्यांनी.
बरोबर.
हा, एकच मागता 40ला, मागू द्या तुम्ही, तसं काही नाही. जो कमी मागतो ना, गोरे सोडले सोडले म्हणजे व्यवहार आहे. सोडू नको हा, गोरे सोडू नको. बाबा चंदा बोल. करण पाप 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 मारशील माझ्या डोळ्याला. मागू दे, कमी मागणाराच घेतो. आणि नोट घेतल्यावर वापस नाही, नोट हातात घेतल्यावर गिरायकाला वापस नाही, हिशोबातच देतो.
वापस नाही. बरोबर.
हा नमस्कार नमस्कार. बरं 91 ला. बरं किती रुपयाला घेता दादा? नाही तुम्ही सीझनवर दुसरा खाऊन टाकणार. हा इथं रेल्वे तिकीट आहे.
त्याच्या नशिबात आहे, त्याला जायचं.
हा वासरा पहा ना, गरीब सर्व काही क्वालिटी आहे ना.
छापरे छापरे.
हा घे पाणी घे. हे बघा मंडळी किती थांबलेली आपल्या यासाठी.
बोला दादा, पटापटा बोला.
बोलू दे बोलू दे, कमी मागणारा घेतो. जरा विचार करावा लागता, घरचे विचार असतात डोक्यात. हा पैसे द्यायचे त्यांना पण. तू वासर चांगले धर फक्त, नाही असे धर थोडे जाता दाबून खाली.
चांगलंच धरेल.
हा व्यवहार झाला पाहिजे फक्त. आणि वासरे एकदम म्हणजे शिक्क्याहून शिक्क्याचे धरायला पाहिजे. बस बस बस, राहू दे राहू दे उभे. वासरे कसे धरायचे अजून तुम्हाला पूर्ण माहित नाहीये. वासरे अशा धरायला पाहिजे. हा हो या दादा इकडे या. आपल्या नावावर गिरे घाल्यावर वापस आहे का?
नाही हो.
चला इकडे पैलवान, कुठे गेले पैलवान आपले? इकडे या पैलवान, तुम्ही इकडे या ना.
चला सोडा तुम्ही वासरा सोडा आता.
व्यवहार करतोय ना मी, असं धरा ना. हा वासरू दिसू द्या. पैलवान बी डाव केला पाहिजे एखादी वेळेस.
<laughs>
अंगणी चोरानं
आणि काम करा.
आमचे पैलवान आहे, बवडीगार आहे बरं.
हो ना. मग <laughs>
हा व्यवहारच होणार आहे. बरं बोला बरं पैलवान, तुम्ही बी पैलवान आहे.
मग दोन्ही पैलवान बोला.
हा किती रुपयाला घेता? 91, 90, 85.
65 65.
हा 65 ला मागितले दादा, मागू द्या, कमी मागणाराच घेतो, काही हरकत नाही.
65ला मागे. बरोबर.
बरं 81. पुढे घ्या, थोडं थोडं पुढे घ्या, पुढे घेऊन आलो घ्या.
बस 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 बस. अरे टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही. बस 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 बस.
आबा.
बरं दोघ जण दोन वाजले धरा इकडे तिकडून. पुढे घ्या थोडे पहलवान. बस बस. मी काय म्हणतो, तुमची नोट 2 मिनिटं, तुमची नोट तुम्हीच घ्या, व्यवस्थित मागून घ्या. एक वेळा नोट घेतली वापस देत नाही. ठेप्यावर मागितलं गिरायकाला वापस नाही.
वापस
कार्यक्रम हा शांततेत झाला पाहिजे, पण झालाच पाहिजे, बरोबर. आता रुमाल सोडल्याशिवाय काही टाळा नाही.
तुम्ही बी सोडून घ्या दादा, लई पक्का बांधले तुम्ही. रुमाल सोडा बरं थोडा.
तुम्ही बी सोडा. नाही डोकं दुखतं त्यांचं. बरं तुमचं नाव काय दादा?
हा बर.
अभय जांभरे.
हा, कुठले आपण?
अभय जांभरे. आम्ही रावेर तालुका रोज
अरे बापरे, रावेर तालुक्याहून आलेले आपल्या नावावर, बरोबर
बरोबर. नाही.
नाही. पाहू आता त्यांचं काय, तर त्यांची अपेक्षा काय आहे. मागितलं तर देऊ, नाही मागितलं तर धन्यवाद करून नोट वापस देऊ. दुसरं बी गिऱ्हाईक आहे, पण त्यांची वास राहू दे उभे.
बरोबर.
बघा वासर, बघा क्वालिटी.
एकच नंबर गोरे आणलेले मित्रांनो, एक नंबर.
आपली गर्दी लांबची असती, जवळची नसती.
बरोबर.
आणि आपल्या नावावर गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही देणार म्हणजे देणार.
नाही.
आय भाऊ आलेले आहे. आता भाऊ काय होता दादा, काय म्हणणं आहे तुमचं फायनल?
हा भाई.
तर मंडळी थोडं सरकून घ्या. मंडळी सौद्यासाठी किती थांबलेली बा. पहलवान बोला बरं. बरं 81 ला पहलवान. बरं किती रुपयाला घेता? तुमच्या 65 जाऊ द्या, माझे 81 जाऊ द्या. काय म्हणणं आहे?
दोन वाढ घ्या बरं.
नाही तसं नका बोला हो, मी कटाकट कुठे कुठं आलो.
नाही हो ना, माहिती भाडा आहे दूरचं आहे आमचं ते.
67,000ला मागितलं दादा.
67ला
67 म्हणजे 67,000, 70ला 3 कम. मला वाटतं सत्यावर सत्या झाला का?
बरोबर.
नाही झाला नाही अजून. बरं ठीक आहे, काही नाही, मागू द्या, कमी माग देणार घेणार. त्यांची बी छत्तीची छाती आहे घेणाऱ्याची.
तुमच्या नावावर आले 70चे द्या.
बरं बरं ठीक आहे दादा, 70,000 केलेले माझ्या नावावर आले, देऊन टाका म्हणे. बरं 80ला पैलवान गोरं तिकडे द्या, हातोर हात घ्या, असा शब्द बोला, व्यवहार झाला पाहिजे. हा व्यवहारच झाला पाहिजे.
धर रे बा, धर तू धर. आपरे आपरे.
वासरू उडतंय राहते की गल करणे की.
हा काय बोलले शेठ तुम्ही? नाही दोघांना.
मी फायनल त्यांना, अरे फायनल त्यांना मी सांगून दिले 80,000 आणि ते म्हणतात 70,000.
हा
फायनल त्यांना गोरे द्यायचे, आपल्याला व्यवहार तोडायचा नाहीये.
बरं जाऊ द्या दादा, तुम्हाला बी 70ला आणि 71ला भेटत नाही. तुम्हाला बी 80 आणि 2 कमी येत नाही.
साईडला घेऊन घे त्यांना वाटलेस, साईडला घेऊन घे.
इकडे या.
कशाला बाकी राहत्या, साईडला घेऊन घ्या आणि व्यवहार करा.
बरोबर.
दोनच शब्दात व्यवहार झाला पाहिजे. हा
किती 70ला मागितले का शेडी?
70-71 ला मागताय, त्यांची नोट गेले तोपर्यंत आपण दुसऱ्याची नोट घेतली.
बरोबर. दुसऱ्याची घेत नाही. बरोबर.
दादा 2 मिनिटं थांबा फक्त. हा हे 80,000 सांगितलेलं आहे.
शॉर्ट झालं.
तो भाऊ कुठं आहे? तेव्हा काहीच बोलू नका.
सरका गोरे दिसू द्या त्यांना, गोरे दिसले पाहिजे.
त्यांना मी 75 बी सांगितले तर नाही म्हणताय.
बरं दोन कमी 80 ला.
73,000 नाही, 73,000 ला गोरे ठोकून द्या म्हणा.
नाही नाही नाही, 73 ला ठोका ठोका.
नाही, मी भरून देतो, ठोकून द्या.
ठोका
73 74 ला नाही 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 नाही,
नाही, काहीच बोलू नका
ठोका.
80 ला द्यायचे. मग दोन कमी 80 ला ठेवता का? दुसरी नोट आहे. नाही
शेठ, काहीच बोलू नका.
लांबून
73
अरे ते घ्या तुम्ही आता, बाकीचं नका बोला, बाकीचं बोलायचं नाही.
आण रे भाऊ इकडे.
जाऊ द्या, दोन कमी 80 ला दिले.
बरं जाऊ दे, आता अपमान नका करू. हे 75,000 ला गोरे ठोका.
81,000, 81,000 सांगा तुमचं.
या दादा, या पुढे या.
पाटील नाव सांगा पहलवान.
ये भाऊ इकडे ये.
इकडे बी धरा, इकडे घ्या. बैल दूर गेला व्यवहार चालताना थांबू नका दूर.
दादा काय नाव आपलं? अभय जांभरे. अभय जांभरे.
जोरात नाव सांगा, जोरात.
जांभरे, राहणार रोजोदा, तालुका रावेर. तालुका रावेर.
तालुका रावेर.
अभय जांभरे,
हा.
बरं.
राहणार रोजुदा, तालुका रावेर.
रोजोदा. हा.
रावेर.
रावेरहून आपल्या नावावर आले, वापस नाही.
बरोबर.
हे चार चार दात वासर दिले त्यांना.
हो.
नावावर आले, देऊन टाकले.
81 ची थापे फक्त
हा.
81 ताप
75,000 ला दिलेले.
75,000 दिले.
75,000 दिले.
हा डाव झाला पाहिजे. पैलवान आले, पैलवान पैलवान होते, डाव केलेला आहे आपण आणि
हा.
बरोबर.
दिलेले वासर. दादा मान्य आहे ना?
आणि वासरं बी पैलवान घेतलेले त्यांनी.
बरोबर बरोबर.
हा, वासरं बी पैलवान घेतले.
क्वालिटीचे घेतले, जाऊ द्या, तुमचं नशीब होतं त्याच्या.